बघा, तुम्ही म्हणसान काय मी दाखवणार तेव्हा तुम्ही बघणार ना. हा, आम्हाला ना मी झाली आत्या आता. हो, आत्या झाली आत्या. चार पाच बघा ही झालं बघा, आमच्या कोंबडीला पिल्लं झाली. हा, ओम झाला मामा झाला. ओम, ओम तू कोण झाला? मामा झाला बघा. का काजी कोण झाली? आत्या झाली. काजी आत्या झाली. काजी आत्या झाली बघा. सवर्ण आजी झाली बघा.
कस काय?
हा, ती काय कोंबडीला बाळ झालं. हो का, हो का, हो का, कोंबडीला बाळ झालं. आमच्या कोंबडीला बाळ झालं. Cock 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 cock. कोंबडी पळाली. एक पिलू घे की आपल्या, एक पिलू घे की हातावर ये.
हाताने नाही चावत.
मला भ्या वाटतं बायच.
कोणतं?
दे कोणचं बी दे, काळं दे, पांढरं दे, दे काळं दे.
तिकडचं काळं घे.
चाव नाही कोंबडी बाय.
नाही चावत.
मी आत्या झाली गय बया. कोण झाली ग मी? आय माझं पियू.
झालं हे चिंबू.
किती छान छान पिलू आहे गं.
चिंबू झाला तुमचं ही.
द्या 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 द्या. आय माझी कोंबडी बघितलं का? आय.
छान छान पिल्ल निघल्यात.
बघा बघा बघा, ह्याला काय म्हणत्यात? अगं बाई, ती पडलं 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 पडलं.
अगं पिल्लू.
अगं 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 अगं.
अगं या.
हे पूर्ण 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 खाली बघा. बघा आमची काजल कोण झाली ग काजल?
आत्या.
आत्या झाली वया. ए पुलींनो, तुमच्या आत्या कोणतं चॉकलेट घ्या.
अगं
आता ही पोरगी आहे का पोरगा आहे?
मुलगी.
मुलगी आहे वय. <laughs> घ्या, जावा जावा. बघा आमची काजू कोण झाली?
आत्या.
आत्या झाली आत्या. हिला चॉकलेट दे. ओम झाला.
तू काय खातोय?
हा, कुणी आणलं चॉकलेट?
दाजीना.
बघा यशने त्यांना कॉक काय आणलं, चॉकलेट आणलं. आय कोंबडी, चला बघा, बघितलं का?
मग.
चला बाबांनो, हे आमच्या काजलच्या आयडीमध्ये व्हिडिओ जाणार आहे. आमच्या काजलच्या आयडीला व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा. आता आम्ही केक कापणार आहे. हे सांग आमचे 1000 सबस्क्राईब झाल्याबद्दल.
आमचे 1000 सबस्क्राईब झाले म्हणून तुम्हाला thank you आणि तुमचा तुमचा धन्यवाद.
हा, तुमचा दिवस आनंदात जावो.
तुमचा दिवस आनंदात जाऊ. खेळू खेळायचा टाइम झालाय तर मी जाणून खेळाय.
तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा म्हणाव.
तुमच्या सगळ्यांना शुभेच्छा.
तुमचा दिवस आनंदात जावो, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो.
तुमच्या इच्छा पूर्ण हो.
तुम्ही सगळ्यांनी आम्हाला फॉलो केल्याबद्दल मी तुमची धन्यवाद करते.
तुम्ही आक्यांना फॉलो केला म्हणून मी तुम्हाला धन्यवाद करते.
धन्यवाद बोलते.
धन्यवाद बोलते.
हा, असंच आम्हाला फॉलो करा म्हणा.
असंच आम्हाला फॉलो करा.
लाईक करा.
लाईक करा.
नीट बोलायचं हा?
म्हणा, लाईक करा.
लाईक करा.
इकडे बघून, इकडे बघून. हा, लाईक करा.
लाईक करा.
कमेंट करा.
कमेंट करा.
आमचं मुलांचं चॅनलवर आमच्या कमेंट मनाने बंद होत्यात म्हणायचं, पण आमची मोठी कोण दिसलं की मग कमेंट बॉक्स चालू होतो म्हणायचं. काय होतंय माहितीये का, ह्यांचं व्हिडिओ येतात ना मुलांचं, तर ते कमेंट बॉक्स आपल्या बंद होतं या. आणि एखादं मोठं माणूस असेल ना तर त्याच्यामध्ये आहे ना ही होतं या.
आता ही पानलं पिल्लू बघा आमचं.
तर ती कमेंट चालू
पानलं पिल्लू आहे.
बघा. चला भावानो, लाईक करा जा, व्हिडिओ शेअर करा जावा. ठीक आहे, चला बाय कर, बाय कर.
बाय बाय कर, बाय.